नॉमिनेशनला मी घाबरले? मी कधी माझ्या तोंडाने बोलले मी नॉमिनेशनला घाबरले? काल परवा नॉमिनेट झाले तर हीच बोलली ना, मी नॉमिनेशनला घाबरले.
डीपी दादांना म्हटली होती, तुम्ही एकच लक्षात ठेवा, मी नॉमिनेटेड आहे म्हणून.
अरे स्वतःच नॉमिनेशन झाल्यानंतर होतात.
भांडणं होतात तुमचेच दोघांचे आपापसात भांडणं होतात. थांब यार, मी नॉमिनेशन झालंय मला.
नॉमिनेशन यार, शिट यार, आम्ही आलो यार, हे तुमचं स्वतःच्या तोंडाने तुम्ही बोलताय आणि सांगताय नॉमिनेशनला घाबरते.
तुम्ही सगळ्यात अख्खं महाराष्ट्र बघतोय कोण घाबरतंय ते. तुम्ही दोघं दोघं होय, नाही नाही, तुम्ही एकमेकांना सांगत होता, त्याच्यावर चर्चा चालली होती तुमची.
मी बोललो असं?
आम्ही रडत ह्यासाठी होतो कारण की आम्ही दोघं एक स्ट्रॉंग इंडिव्हिज्युअल आहे आणि अपोजिट टीम मधले कंटेस्टंट इतके वीक आहे, आपण कस काय नॉमिनेट झालो, ते काय नॉमिनेट नाही झाले, या ह्याच्यावर मला वाईट वाटलं की एक स्ट्रॉंग प्लेअर नॉमिनेट झाला आणि वीक प्लेअर नॉमिनेट नाही झाला.
हे स्वतःच म्हणणं.
मग त्याचा विचार करा, त्याचा विचार करा.
याचा दुःख आहे, याचा दुःख नाही की मी का नॉमिनेट झालीये.
स्ट्रॉंग प्लेअर कसे नॉमिनेट झाले?
ज्यांना वीक प्लेअर म्हणतात त्यांनीच तुम्हाला नॉमिनेट केलं असंही समज आणि स्वतःला स्ट्रॉंग
नाही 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 नाही, आम्ही
ए, तुला माझ्यासमोर तू
म्हणून नाही नाही नाही,
नाही केले.
हरली होती.
मी नाही बोलते तुला.